तर म्हणजे आपण आता बर्फ आणायला निघाला बघा. पंड्याचा पण आपल्यावर.
हाय, गुड मॉर्निंग, सुप्रभात.
सुप्रभात. पांड्यादा बघा वन साइड एकदम रिक्षा चालवतो. वो वो
हा पांड्यादा, मी पांड्यादा.
पांड्यादा कन्फ्युजन नको. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा दुसरा दिवस आहे. ॲक्च्युली आज सप्ताह आहे आपला आणि उठलो लवकरच. पप्पाई पण आणायचं होतं, बऱ्याच गोष्टी झाल्या, पण आता आपण चाललोय बर्फ आणायला. तर म्हटलं तुम्हाला दाखवूया आजचा दिवस पूर्ण, आपली जर्नी आजची जी काय असेल ते. आज भरपूर कदाचित मोठा पण होऊ शकतो ब्लॉग. काय एक पार्टमध्ये करू का दोन पार्टमध्ये करू, बघूया कसं काय विषय होतोय, डिपेंड ऑन. हां, तर जाऊया आता. पहिला डोळे पण सुजले, झोप झाली नाही रात्री, फुल टाइमपास चाललेला, मजा आली. तर आता बघूया, पांड्यादाला विचारतो, म्हणजे पांड्यादा येणार आहे, त्याची रिक्षा घेऊन आपण बर्फ आणायला जायचं आहे, नंतर मग बाकीचा विषय काय असेल तर. चला.
अरे पांड्यादा, रात्री खेळत होतो आम्ही.
तर म्हणजे आपण आता बर्फ आणायला निघाला बघा. पंड्यादा पण आपल्यावर.
हाय, गुड मॉर्निंग, सुप्रभात.
सुप्रभात. पांड्यादा बघा वन साइड एकदम रिक्षा चालवतो. वो वो
हा पांड्यादा, मी पांड्यादा.
पांड्यादा कन्फ्युजन नको. तर आम्ही बर्फ आणायला निघालोय. गोनपाट बिनपाट एकदम वन साइड घेतलेला आहे. आणि लास्ट टाइम पण पांड्यादा होता आपल्याबरोबर. या टायमाला आता पांड्याची रिक्षा जोपर्यंत आहे तोपर्यंत पांड्यादाच आहे बर्फ आणायला.
एक आणि राधाकृष्णाच्या आशीर्वादाने त्याने नवीन रिक्षा घ्यावी घ्याव्या.
घ्यावी, अजून दोन घ्यावी. हा, तर आपण ऍक्च्युली इथून पिसाई मार्गे
खेरडी.
खेरडी ना बोलतात त्याला, खेरडी, खेरडी म्हणून आहे तिकडे. तो मी दाखवतो तुम्हाला एक्झॅक्ट कुठे आहे ते. तिकडे आपण चाललो आता. आणि प्रभात फेरीला आमच्या आता सुरुवात होईल. सगळे सदरे बिदरे घालून आले,
आम्हीच फक्त चड्डीवर आहोत.
<laughs> पण अजून सुरुवात नाही झाली. ओके, गावचं क्लायमेट खूप चांगलं आहे बाई. येडा सगळे 5 वाजल्यापासून जागा आहे मी.
मम्मी कुठे झोपलोय?
मग घरात जाऊन झोपला.
नाही,
यांच्यासारखे फोन, पप्पांचे फोन, केतनचा फोन. केतन उगाच फोन करतोय भाई, कुठे काय करताय, उठलात काय? अरे म्हणलं तू ये तर आधी, आलाय आता भाई एवढ्या रात्री निघून.
पांड्यादा, मी काय 5:30ला बोललो घरी जाऊन ना झोपतो, आणि घरी जाऊन झोपलो तर पोरगा झोपून देईना.
मग बायकोसारखी हो उठा, इथून उठा, तिथं जा, लादी पुसायचे, झाडू काढायचे. मग अक्षरशः उठलो, उठलो तर मला आंघोळ करायची पण इच्छा नव्हती. मग वनेश आला.
व्यवस्थित मार. म्हणजे पंड्याला पाणी मारतोय जरा. काकांकडे पोरं नाश्त्याला गेले, त्यामुळे कोण नाही. मग ह्याला 20 रुपये देऊन कामाला ठेवलाय. सावकाश सावकाश. तर मंडळी, आम्ही निघालोय. बर्फ घ्या बघा, बर्फ बघा एकदम वन साईड. पंड्याच्या मांड्या बघा. बर्फ घेऊन निघालो. बर्फ
भांड्याताई कुड्याची फुलांची भाजी करतात माहितीये सुकली की?
बर्फ घेईपर्यंत एवढा स्ट्रगल झाला ना, एवढा स्ट्रगल, खूप स्ट्रगल झाला.
अरे एक नंबर. हो, पण सुकवायची हा.
कारण त्यांची पोरं नाश्ता करायला गेली, त्यांच्या आईचा घो त्यांच्या, ते यायलाच तयार नाही.
<laughs> हा,
मग ते मामा एक होते, वयस्कर होते, त्यांच्या पायाला लागलेला, त्यांनी काढून दिला आम्हाला.
ही फुलं सुकवायची आणि तू आता पावसा तुला भाजी खायची झाली ना तर तिला उकडायची.
तुम्हाला ती व्हिडिओ दाखवली ती, तसं काढून दिला, मग त्याचे तुकडे करून दिला आणि आम्ही उचलून टाकले रिक्षामध्ये.
अरे एक नंबर मच्छी सारखी. हा
खूप स्ट्रगल झाला. चला आता पटापट, वाजलेच भरपूर. आणि की अजून जाऊन कपडे बिपडे, मी तुला बोललो ना तू आंघोळ करून ये, ह्याच्यासाठी मी बोललो की गेल्यावर डायरेक्ट सदरा चढवला की गेलो मिरवणुकीला.
बरोबर बरोबर.
याला बोललेलो मी आंघोळ करून, हा विदाऊट आंघोळ येणार होता आणि देवाच्या बर्फाला विदाऊट आंघोळ हात लावणार होता.
धुणार होतो मी धुणार होतो. मी साफ मनाने आलो होतो.
मंडळी, तुम्ही भावाचा लुक बघू शकता. तुम्ही बघितलात मगाशी आपण बर्फी सगळा विषय घेऊन आलेलो आणि आता आपला सप्त्याला सुरुवात होईल प्रभात फेरीला. एक मिनटं. हॅलो, हां बोल ना विघ्नेश. आज नाही आहे, आजपासूनच नाही. मी रात्री मेसेज टाकला बघ ना भावा. हां, सोमवारपर्यंत. हां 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 हो हो हो, चालतंय चालतंय, तू कधी कर फोन. हो हो हो, मी मॅसेज टाकतो तुला. हो हो. हां, जरा मच्छिंद्र आणि त्याला पण सांगून ठेव. हां हां, चल.
अरे जरा टिफिनचा विषय आहे, कारण की आपण <clears throat> गावी आलो तर आपले टिफिन बंद असतील ह्या दिवसांमध्ये, तर म्हणून त्यांचा फोन आला. Just sorry for your my disturbance, तुम्हाला थोडं डिस्टर्ब झालं. तर आपण परफेक्ट आणलेलं आणि आता आपल्या प्रभात फेरीला सुरुवात होते. तर मी तुम्हाला पहिली आपली प्रभात फेरी दाखवतो. आणि हे बघा, मग चल सप्त्याला येतेस ना खालती, चल मग
हो. येते जा.
लास्ट. तर आपण निघालो आहे, निघूया आता, सुरुवात झाली. बाकी विषय बघूया कसं काय. आणि व्ह्यू बघा वरती कडक. ह्या दिवसाची आम्ही खूप वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो, कारण आणि सवय झाली. बोल ना आई, खूप चांगलं वाटतं. काय म्हणते? मम्मीला विचार ना, मला पण नाही माहिती. आरती लागते आणि ते पाय बी धुवायला बस, बाकी काय नाही. मम्मीला विचार, मम्मी येईल नाही तर मग. प्रवीणच्या घरी कोण आले ना, प्रवीण आणि प्रणय आला, काकून आले, त्यामुळे ते आई विचारते की कसं काय करायचं. हां चला, मी काय सांगत होतो की हां, आम्ही खूप वाट बघतो या दिवसाची, एक्साइटमेंट असते खूप आणि मजा येते, मजा येते सप्त्याला. आणि आपल्या मिरवणुकीला सुरुवात झाली, मागे दिंडी चालू झाली, म्हणजे भजन चालू झालंय. तुम्ही मूर्ती आणि सजावट बघितली असेल, एक नंबर सजवलं, एक नंबर. आपल्या पोरांना इज्जत आहे भाई, एक नंबर सजवलं. आणि हा बॅनर आहे, हा केतनने बनवलाय, केतनने का.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
हॅलो. हॅलो.
हॅलो, हे पहा, नगर प्रदक्षिणा जे लोक जाणार आहेत आपल्या पालखी सोहळ्याबरोबर व काही लोकांचे सिनियर लोकांचे त्याच्याबरोबर चालता येत नाही, असे लोक जे असतील त्यांनी इथे मंदिरात बसायचं आहे, कारण मंदिरात देखील पारायण चालू आहे. त्यासाठी
जागा कमी आहे.
हे विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माझा मी विठ्ठलाचा.
अलीकडे मला
पांडुरंगा.
नदी भरली चंद्रभागा.
मला वाटलं शिमग्याले, मला वाटलं शिमग्या. वाईट मध्ये फोटो काढ ना. तू एकटीच
हा एक आता सगळ्यांना नाही आहे.
सिंगल काढ ना. अनिकेत सिंगल काढ, उभा काढ.
आरती झाली की लगेच पटापट नारळ घ्यायचं आणि पुढे पाय पडलं की लगेच पुढे. तुमच्या हाताने द्या विडा त्याला ह्याच्यात.
हे धर.
हो चला पुढे.
इकडे.
पाय पडला ना वहिनी?
हो पडली पडली.
हा चला पुढे.
हे राधा राधा कृष्ण राधा, हे राधा राधा कृष्ण राधा,
म्हणजे प्रभात फेरी आपली चालू आहे. ॲक्च्युली पूर्ण प्रत्येक वाडीच्या घरांमध्ये आपली प्रभात फेरी जाते. प्रभात फेरी ॲक्च्युली खूप लवकर असते, पण आम्हाला नेहमीप्रमाणे थोडं लेट झालं आहे. तर हे बघा मागे बाकीची पब्लिक आहे, अर्धी पब्लिक पुढे गेले. आणि ओम भाऊ आपला बघा, फेम पाहिजे ओम भावाला, फेम फेम के भुकेले.
रामकृष्ण
खूप स्ट्रगलिंग आहे एकदम. जरा हे ओम साफ बीफ करून घ्यायचा ना भाई, हा साफ बीफ करून घ्या, माणसांना जायला त्रास होतोय. तुमची जमीन नाही वाटते,
कातेन.
जाऊ दे, ह्याचा विषय ना याला बोलू शकत नाही. आता ही आपली वाडी झाल्यावर अजून पडालवाडी घ्यायची आहे आणि कंटिन्यू करायचं अजून प्रवास फेरी. मला वाटतं दुपारी 1-2 वाजतील संपायला. फिट झाला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई. जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई. विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई. जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई. जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई. विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई. ज्ञानेश्वरा माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वरा माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. गोपाळा गोपाळा देवकीनंदन गोपाळा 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 देवकीनंदन गोपाळा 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 देवकीनंदन गोपाळा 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 रे प्यारे नंदलाला. गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला. गोपाळा गोपाळा.
सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय. राधा कृष्ण राधा
राधा राधा राधा
राधा ए राधा कृष्ण राधा ए राधा राधा कृष्ण राधा ए राधा राधा कृष्ण राधा ए गोपाळ कृष्ण राधा ए राधा कृष्ण राधा ए गोपाळ कृष्ण राधा ए राधा कृष्ण राधा. ए राधा कृष्ण राधा ए राधा कृष्ण राधा.
तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
मुलीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुलीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले मना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले मना रे कान्हा रे. पकड ना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार.
मंडळी आपण परत मंदिराच्या इथे आलेलो. मंगेश काका आपले बघा सरबत बनवतो. मी बनवून झाला आहे ॲक्च्युली, मी तो टेस्ट करायला लागलो आणि सरबत एक नंबर झाला. बघा गड झाला.
रामकृष्ण हरी, एक नंबर.
कडा सरबत एक नंबर झालं, एक नंबर टेस्ट झाला. सुकून भाई, एवढ्या उन्हात सरबत, पण गळ्याचं काम भारी होणार आहे.
100%.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. राधा कृष्ण बोला महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
जा ना आज, जा. जा ना ना इथे काय, जा ना आज जा.
कंटाळा आलाय.
कंटाळा आलाय काय?
राधा कृष्ण राधा, हे राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, हे राधा राधा कृष्ण राधा, हे राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, हे राधा राधा कृष्ण राधा, हे राधा राधा कृष्ण राधा, हे राधा कृष्ण राधा, हे राधा कृष्ण राधा, हे राधा राधा कृष्ण राधा, हे राधा राधा कृष्ण राधा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हा. चालू केले.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
मंडळी, आपली मिरवणूक <clears throat> प्रभात फेरी संपलेली आहे आणि आता काय अल्पावर कसला?
अल्पाहार खिचडी आणि केळी.
अल्प काय खिचडी आणि केळी,
केळी.
साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याची खिचडी आणि केळीचं वाटप चाललं बघा तिकडे. लाईन्स आहे, लाईन्स आहे, लाईन्स आहे, लाईन लाव. <laughs> तर चला, माझी पण एकादशी आहे, त्यामुळे आपण उपवासाच्या गोष्टी खाणार आहोत. म्हणजे आपली मिरवणूक सगळे विषय झालेला आहे. मग आपला आपण खिचडी बिचडी पण खाल्लेली आहे आणि आता जरा मनीषच्या गाडीमध्ये आपण थोडा आराम करायला जातो. थोडे AC लावलेलं आहे, ACची हवा चेंज करायला जायचं. बघा पुढे महिलांचा हळदी कुंकू हे सगळं आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू करा, भरपूर मोठा होईल कदाचित, बघूया. भावा काय गेले बाहेर. चार चार, 1 2 3 4. पिऊ अशी घरात जा, पिऊ वर जा अशीच.